नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना सुप्रभात. मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे. पुणे गुलटेकडी येथे आज पंचावन्न प्लस कांदा गाड्यांची एकूण आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याला पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा पाच हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे पाच हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर ॲव्हरेज क्वालिटी कांद्याला पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि गोल्टा गोल्टी कांद्याला चार हजार आठशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.